ठाकरेंचा शिंदेंना पहिला मोठा धक्का, तो खासदार पुन्हा परतीच्या मार्गावर. एकनाथ शिंदे यांनी आपल्या समर्थक आमदारांसोबत बंड केलं तेव्हा त्यांच्यासोबत शिवसेनेचे अनेक नेते शिंदेंसोबत गेले. आमदार खासदारांपासून ते पक्षातील पदाधिकाऱ्यांनीही एकनाथ शिंदे यांचं नेतृत्व स्वीकारत शिंदे गटात जाणं पसंत केलं. बंडानंतर आतापर्यंत ठाकरे गटातील अनेक नेते एका मागोमाग एक शिंदे गटात सामील झाले. आता पहिल्यांदाच उद्धव ठाकरे एकनाथ शिंदे यांना मोठा धक्का देण्याच्या तयारीत असल्याचं दिसतंय, कारण एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेलेला एक खासदार पुन्हा ठाकरेत परतण्याची शक्यता आहे. शिंदे गटाचे खासदार ठाकरेंच्या संपर्कात. लोकसभा निवडणूक तोंडावर आहे, अशात काही पक्षांतर होताना दिसत आहेत. महाविकास आघाडीतील पक्षांचे नेते महायुतीत सामील होताना दिसत आहेत. अशातच आता शिंदे गटातील बडा नेता पुन्हा ठाकरे गटात परतणार असल्याची चर्चा नाशिकच्या राजकीय वर्तुळात होते, कारण खासदार हेमंत गोडसे हे पुन्हा शिवसेना उद्धव ठाकरे गटात येण्याची शक्यता आहे. तशी चर्चा राजकीय वर्तुळात होते. कोण आहे हा खासदार? खासदार हेमंत गोडसे पुन्हा ठाकरे गटाच्या संपर्कात असल्याची चर्चा होते. त्याला कारण ठरलंय ते ठाकरे गटाचे नेते सुधाकर बडगुजर यांनी जाहीर सभेत केलेला गौप्यस्फोट. गेल्या अनेक दिवसांपासून हेमंत गोडसे मिलिंद नार्वेकरांना भेटतायत. हेमंत गोडसेंकडून नार्वेकर यांच्यामार्फत ठाकरे गटात एंट्रीचा प्रयत्न सुरू आहे, असा गौप्यस्फोट बडगुजर यांनी केला. त्यानंतर गोडसे ठाकरे गटात येणार का? हेमंत गोडसे हे नाशिक लोकसभा मतदारसंघाचे खासदार आहेत. पुणे विद्यापीठाचे सिनेट सदस्य ते राहिलेत. नाशिक जिल्हा परिषदेचं सदस्य होतं. त्यांनी आपल्या राजकारणाची सुरुवात केली. दोन हजार चौदाला ते पहिल्यांदा खासदार म्हणून निवडून आले. दोन हजार एकोणीसला ते पुन्हा एकदा खासदार झाले. दरम्यान शिवसेनेत येण्याआधी ते मनसे पक्षाचे सदस्य होते. नाशिकच्या राजकारणात त्यांचं मोठं प्रस्थ आहे. त्यामुळे गोडसे जर ठाकरे गटात आले तर महायुतीचं नुकसान होण्याची शक्यता आहे, तर ठाकरेंना मात्र बळ मिळण्याची शक्यता आहे.